नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता मार्च हप्ता 1500 लाडकीला कधी मिळणार याबद्दल आत्ताच आपल्या हाती अपडेट लागलेले आहे. सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा तर हप्ता मिळालेलाच आहे आणि काही बहिणी राहिलेल्या असतील तर त्यांनासुद्धा फेब्रुवारीचा हप्ता हा मिळतच आहे, कारण की आता DBTला सुरुवात झालेली आहे. तर सर्व बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचा हप्ता हा हळूहळू जमा होईल. आणि मार्चबद्दल सर्व बहिणी प्रश्न विचारत आहेत की मार्चचा हप्ता आलेला नाही, मार्च महिन्याचे पैसे अजूनपर्यंत कोणाला मिळालेले नाही, असं बऱ्याच बहिणी मेसेज करत आहे, कमेंट करत आहे. परंतु बघा, सरकारने फेब्रुवारीचं तर सगळ्यांना DBTला सुरुवात केलेली आहे आणि मार्च महिन्याचे सुद्धा तुमच्यासाठी सर्व म्हणजे युद्ध पातळीवर काम सुरू आहे आणि मार्च महिन्याचा हप्तासुद्धा तुम्हाला याच मार्च महिन्यामध्येच मिळणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. जसा फेब्रुवारीचा हप्ता आला तसा मार्चला उशीर होणार नाही.